शहरातील नेप्ती नाका परिसरात घरगुती वापराच्या गॅस टाक्या अवैधरित्या वाहनामध्ये रिफिलिंग करणारा आरोपी अटकेत. 32,450 रुपये किमतींचे मुद्देमालासह जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना बातमी मिळाली असता एक इसम अहिल्यानगर शहरातील नेप्ती नाका ते आयुर्वेद कॉर्नर जाणाऱ्या रोडवरील बैरागी वॉशिंग सेंटर इथं पाठीमागे एका मोकळ्या जागेत शेडच्या आडोशाला घरगुती गॅस टाक्या वाहनामध्ये रिफिलिंग करण्यासाठी स्वतःच्या कब्जात बाळगून गॅस विनापरवाना चोरून विक्री करतोय अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यानं पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे व पोलीस अंमलदार सुनील पवार, गणेश लबडे, बाळासाहेब नागरगोजे, रमीज राजा आत्ता, अमृत आढाव अशांचं पथक नेमून बातमीतील ठिकाणी जाऊन खात्री करून कारवाई करण्याबाबत आवश्यक सूचना देऊन पथकास रवाना केलं. वर नमूद पोलीस पथकानं तात्काळ नेप्ती नाका ते आयुर्वेद कॉर्नर जाणाऱ्या रोडवरील बैरागी वॉशिंग सेंटरच्या पाठीमागं मोकळ्या जागेत शेडच्या आडोशाला एक इसम घरगुती गॅस टाक्या वाहनामध्ये रिफिलिंग करण्यासाठी स्वतःच्या कब्जात बाळगताना दिसून आला. पथकाची खात्री होता सदर ठिकाणी छापा टाकून इसमास ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलेल्या इसमांना पोलीस पथकाची ओळख सांगून त्यांचं नाव गाव विचारलं असता त्यांनी त्यांचं नाव सतीश आनंद टेकाळे, वय 32 वर्ष, राहणार नालेगाव, अहिल्यानगर, तालुका जिल्हा अहिल्यानगर असं असल्याचं सांगितलं. सदर इसमास मिळून आलेल्या घरगुती गॅस टाक्या वापर व त्यांच्या परवान्याबाबत विचारपूस करता त्यानं त्याच्याकडे कोणताही परवाना नसल्याचं सांगून सदर गॅस टाक्या स्वतःच्या आर्थिक फायद्याकरता कब्जात बाळगून त्यामधील गॅस वाहनांमध्ये भरत असल्याचं सांगितलं. पथकाने घटना ठिकाणचा पंचासमक्ष पंचनामा करून 10,000 रुपये किमतीचे एक इलेक्ट्रिक मोटर, त्यास गॅस रिफिलिंग करता लागणारे पाईप, 4,000 रुपये किमतींचा एक इलेक्ट्रिक वजन काटा, 18,450 रुपये किमतींचं HP Indian व भारत गॅस कंपनीच्या घरगुती वापराच्या 9 रिकाम्या गॅस टाक्या असा एकूण 32,450 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतला. ताब्यात घेतलेल्या आरोपींनी शासनाच्या कोणत्याही प्रकारचा परवाना न घेता इंडियन, भारत व HP gas कंपनीच्या गॅस टाक्या स्वतःच्या आर्थिक फायद्याकरता कब्जात बाळगून त्यामधील गॅस वाहनांमध्ये भरताना ज्वलनशील पदार्थांबाबत पुरेशी काळजी न घेता स्वतःच्या व इतरांच्या जीवितास धोका होईल अशा धोकादायक पद्धतीने ठेवून आपल्या कब्जात बाळगताना मिळून आल्यानं आरोपी विरुद्ध कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 985/2024, भारतीय न्यायसंहिता कलम 125, 287, 288 सह जीवनावश्यक वस्तू कायदा कलम 3(7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास कोतवाली पोलीस स्टेशन करतात. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी भाऊसाहेब गामणे, अहिल्यानगर.